श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. गणाधीश जोईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंथ आनंत या राघवाचा. जनामुक्तीचा मार्ग दावावयासी, कळाया स्वरूप प्रचिती तयासी. त्रिलोकी करी जो निमिषार्धी फेरी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. श्री गुरुभ्यो नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराणे षष्ठस्कन्धे अथैकोनविंशोऽध्यायः. पुंसवन व्रताचा विधी. राजाने विचारले, भगवन, आपण ज्या पुंसवन व्रताचे वर्णन केले आणि म्हणालात की त्यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात, तर आता मी त्याचा विधी जाणू इच्छितो. श्री शुक म्हणाले, हे पुंसवन व्रत सर्व कामना पूर्ण करणारे आहे. पतीची आज्ञा घेऊन मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून याचा आरंभ करावा. प्रथम मरुद्गणांच्या जन्माची कथा ऐकून ब्राह्मणांची आज्ञा घ्यावी. नंतर सकाळी दात घासून स्नान करावे. दोन शुभ्र वस्त्रे धारण करावीत आणि अलंकारही घालावेत. प्रातःकाळी काही खाण्याच्या अगोदर भगवान लक्ष्मीनारायणांची पूजा करावी. प्रभो, आपण पूर्ण काम आहात म्हणून निरपेक्ष आहात. आपण सर्व विभूतींचे स्वामी आणि सकल सिद्धी स्वरूप आहात. मी आपणास वारंवार नमस्कार करते. हे आराध्य देवते, आपण कृपा, विभूती, तेज, महिमा आणि वीर्य इत्यादी समस्त गुणांनी नित्ययुक्त आहात, म्हणून आपणास भगवान म्हणतात. आपण सर्व शक्तिमान आहात. माते लक्ष्मीदेवी, आपण भगवंतांची अर्धांगिनी आणि महामाया स्वरूपिणी आहात. भगवंतांचे सर्व गुण आपल्या ठिकाणी निवास करतात. हे महाभाग्यवती जगन्माते, आपण माझ्यावर प्रसन्न व्हावे. मी आपणास नमस्कार करते. परीक्षिता, अशा प्रकारे स्तुती करून एकाग्र चित्ताने महानुभाव समस्त महाविभूतींचे स्वामी भगवान पुरुषोत्तमांना आणि त्यांच्या महाविभूतींना मी नमस्कार करते आणि त्यांना पूजा सामग्री समर्पण करते. या मंत्राने दररोज स्थिर चित्ताने श्री विष्णूंना आवाहन, अर्घ्य, पाद्य, आचमन, स्नान, वस्त्र, यज्ञोपवीत, अलंकार, गंध, फूल, धूप, दीप आणि नैवेद्य इत्यादी अर्पण करून पूजन करावे.
जो नैवेद्य शिल्लक राहील त्याने महान ऐश्वर्यांचे अधिपती भगवान पुरुषोत्तमांना उद्देशून मी आहुती देते हा मंत्र म्हणून अग्नीमध्ये बारा आहुती द्याव्यात. जो सर्व प्रकारची संपत्ती मिळवू इच्छितो त्यांनी दररोज भक्तिभावाने भगवान लक्ष्मीनारायणांची पूजा करावी, कारण तेच दोघेजण सर्व इच्छा पूर्ण करणारे तसेच श्रेष्ठ वर देणारे आहेत. नंतर भक्तिपूर्ण मनाने भगवंतांना जमिनीवर साष्टांग नमस्कार घालावा. वरील मंत्राचा दहा वेळा जप करून नंतर या स्तोत्राचा पाठ करावा. हे लक्ष्मीनारायणा, आपण दोघेजण सर्व व्यापक आणि संपूर्ण जगाचे अंतिम कारण आहात. ही अव्यक्त प्रकृती आपली मायाशक्ती असून तिचे स्वरूप समजणे अत्यंत कठीण आहे. आपण या महामायेचे अधीश्वर आहात आणि आपणच स्वतः परमपुरुष आहात. आपणच सर्व यज्ञस्वरूप असून यज्ञक्रिया आणि फळभोगतेही आपणच आहात. ही देवी तिन्ही गुणांची अभिव्यक्ती असून आपण त्यांना व्यक्त करणारे आणि त्यांचे भोगते आहात. आपण सर्व प्राण्यांचे आत्मा आहात आणि लक्ष्मीदेवी शरीर, इंद्रिये आणि अंतःकरण आहेत. लक्ष्मीदेवी नाम व रूप आहेत आणि आपण नामरूप या दोघांचेही प्रकाशक आणि आधार आहात. प्रभो, आपली कीर्ती पवित्र आहे. आपण दोघेही त्रैलोक्याला वरदान देणारे परमेश्वर आहात. म्हणून माझ्या मोठमोठ्या अशा आकांक्षा आपल्या कृपेने पूर्ण होवोत. परीक्षिता, वर देणाऱ्या लक्ष्मीनारायणांची अशी स्तुती करून तेथून नैवेद्य बाजूला ठेवावा आणि त्यांना आचमन देऊन पूजा करावी. त्यानंतर भक्तिभावाने परिपूर्ण अशा हृदयाने भगवंतांची स्तुती करावी आणि यज्ञावशेषाचा वास घेऊन पुन्हा भगवंतांची पूजा करावी. आपल्या पतीला साक्षात भगवंत समजून अतिशय प्रेमाने त्यांच्या प्रिय वस्तू त्यांना द्याव्या. पतीने सुद्धा प्रेमपूर्वक आपल्या पत्नीची लहान मोठी सर्व कामे करीत राहावे. पती पत्नीपैकी एखादे कर्म एकाने एखादे कर्म केले तरी त्याचे फळ दोघांनाही मिळते. म्हणून जर पत्नी जर हे व्रत करण्यास अयोग्य असेल तर अत्यंत एकाग्रतेने पतीनेच हे अनुष्ठान करावे. हे भगवान विष्णूंचे व्रत आहे. हे व्रत घेतल्यानंतर मध्येच सोडता कामा नये. जो हे व्रत घेईल त्याने दररोज पुष्पमाळा, चंदन, नैवेद्य, अलंकार इत्यादींनी भक्तिपूर्वक ब्राह्मण आणि सुवासिनी स्त्रियांचे पूजन करावे. तसेच भगवान विष्णूंची सुद्धा पूजा करावी. यानंतर भगवंतांना त्यांच्या धामाकडे विसर्जन करून आत्मशुद्धी आणि सर्व इच्छांच्या पूर्तीसाठी पहिल्यापासून त्यांना दाखविलेल्या नैवेद्याचा प्रसाद ग्रहण करावा. साध्वी स्त्रीने या विधीने बारा महिने संपूर्ण वर्षभर या व्रताचे आचरण करून कार्तिक अमावस्येला उद्यापन म्हणून उपवास, पूजन इत्यादी करावे.
दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी स्नान करून नेहमीप्रमाणे श्री विष्णूंचे पूजन करावे आणि तिच्या पतीने पाकयज्ञाच्या विधीने तूपमिश्रित दुधात शिजवलेल्या भाताच्या बाराच आहुती अग्नीमध्ये द्याव्यात. त्यानंतर ब्राह्मण जेव्हा प्रसन्न होऊन तिला आशीर्वाद देतील तेव्हा मोठ्या नम्रतेने मस्तक नमवून त्याचा स्वीकार करावा आणि त्यांची अनुमती घेऊन भोजन करावे. प्रथम आचार्यांना भोजन द्यावे, नंतर मौन धारण करून कुटुंबियांसह स्वतः भोजन करावे. नंतर हवन करून शिल्लक राहिलेला चरू पत्नीला द्यावा. तोच प्रसाद स्त्रीला सत्पुत्र आणि सौभाग्य प्रदान करणारा ठरतो. जो मनुष्य भगवंतांच्या या पुंसवन व्रताचे विधिपूर्वक अनुष्ठान करतो त्याला या जन्मातच त्याने इच्छिलेली वस्तू मिळते. या व्रताचे पालन करून स्त्री सौभाग्य, संपत्ती, संतती, चिरसौभाग्य, यश आणि घर प्राप्त करून घेते. या व्रताचे अनुष्ठान करणारी कन्या सर्व शुभ लक्षणांनी युक्त असा पती प्राप्त करते. विधवा निष्पाप होऊन वैकुंठ लोकी जाते. जिची मुले मरतात ती स्त्री याच्या प्रभावाने चिरायू पुत्रांची प्राप्ती करून घेते. धनवान पण अभागी स्त्रीला उत्तम भाग्य प्राप्त होते आणि कुरूप स्त्रीला सुंदर रूप प्राप्त होते. रोगी रोगमुक्त होऊन बलवान शरीर आणि श्रेष्ठ इंद्रिय शक्ती प्राप्त करून घेतो. जो मनुष्य मंगलकर्मे किंवा श्राद्धकर्माचे वेळी याचा पाठ करतो त्यावेळी देव आणि पितर यांची अनंत काळ तृप्ती होते. हवनाची समाप्ती झाल्यानंतर अग्नी, लक्ष्मी आणि श्रीविष्णू संतुष्ट होऊन सर्व इच्छा पूर्ण करतात. परीक्षिता, मी तुला मरुद्गणांची आदरणीय आणि पुण्यप्रद जन्मकथा ऐकविली. त्याचबरोबर दितीच्या श्रेष्ठ पुंसवन व्रताचे सुद्धा वर्णन ऐकविले. अध्याय एकोणीसावा समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे वैयासिक्यामष्टादशसाहस्राव्या पारमहंस्या संहितायां षष्ठस्कन्धे पुंसवनव्रतकथनं नामैकोनविंशोऽध्यायः. इति षष्ठः स्कन्धः समाप्तः. हरि ओम तत्सत्. यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव नारायण नमोऽस्तु ते. मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्कृतं तु मया कर्म परिपूर्णं तदस्तु मे. भवे भवे यथा भक्तिः पादयोस्तव जायते तथा कुरुष्व देवेश नाथस्त्वं नो यतः प्रभो. नाम सङ्कीर्तनं यस्य सर्वपापप्रणाशनं प्रणामो दुःखशमनस्तं नमामि हरिं परं. त्वदीयं वस्तु गोविन्द तुभ्यमेव समर्पये. तेन त्वदङ्घ्रिकमले रतिं मे यच्छ शाश्वतीं. श्रीकृष्णार्पणमस्तु. हृदयांतरी वसेतु श्रीगुरुमाऊली वरदहस्तधर मम श्री. तव प्रेमलाभो जन्म जन्मांतरी उद्धारावे चैतन्यगण श्री सद्गुरु हरिराया. न गुरोरधिकं तत्त्वं न गुरोरधिकं तपः न गुरोरधिकं ज्ञानं तस्मै श्री गुरवे नमः. श्री सद्गुरु चरणारविंदार्पितमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.